Pudhari News Mahasummit 2025, powered by Chitale Bandhu Pune, co powered by MIDC, MSRDC, SRA, CIDCO, associate partner MPCB, financial partner Lokmanya Multipurpose Cooperative Society Limited, जिथं पैसा वाढतो आणि नातं वृद्धिंगत होतं.
घुमतय एकच नाव इथं, जिथं रयतेचा हितगुज. आता महाराष्ट्र बघतोय channel Pudhari news, channel Pudhari news आपलं.
Pudhari News महासमिटमध्ये जेव्हा आपण महाराष्ट्राच्या विकासाविषयी बोलतो आहोत, विकासाविषयी बोलत असताना अर्थातच केवळ राजकीय नेते, त्यांच्या सगळ्या प्रतिक्रिया, उद्योग जगत याच्या जोडीलाच एका वेगळ्या विषयाकडे आपण खरं तर वळतोय. तो विषय अर्थातच AIचा आहे. सगळीकडेच आता मोठ्या प्रमाणावरती AI AI असं आपण ऐकतोय, पण आता झालंय असं की प्रामुख्यानं AIचा वापर हा सर्वसामान्यांकडनं, तुमच्या आमच्याकडनं सुरू झालेला आहे. मग ते चॅट GPTच्या माध्यमातून असो किंवा जेमिनायच्या माध्यमातून असो. पण मुळात प्रशासनामध्ये AIचा समावेश कसा होतो आहे आणि कधी किती आधीपासून होतोय, मला वाटतं हे ब्रिजेश सिंग सरांकडनं समजून घेणं हे फार इंटरेस्टिंग असणार आहे. आता आम्ही सगळे चॅट GPT आणि जेमिनायबद्दल बोलू लागलेलो, पण प्रशासन आधीपासूनच मला वाटतं AI वापरत आहे. तो समावेश कसा होता, कुठल्या कुठल्या विभागांमध्ये होता आणि आत्ता तशी व्याप्ती मुळात कशी वाढती आहे?
बघा, AI म्हणजे फक्त चॅट GPT नव्हे. AI वेगवेगळ्या प्रकारचं असतं. जेव्हा आपण आपल्या गाडीचा नंबर ऑटोमॅटिकली नोट होतो आणि ई चलान तयार होतो, तर that is also AI. किंवा कुठे जेव्हा आपण डिजी प्रवेश किंवा फेशियल रिकग्निशनचे सिस्टम आहेत, that is also AI. किंवा जेव्हा तुमचं क्रेडिट रेटिंग सिबिलमध्ये तयार होतं तुमच्या ट्रान्झॅक्शन्सवर, त्याच्या मागेही AI असतं. जनरेटिव्ह AI आणि AIमध्ये फरक करणं आवश्यक आहे. AI खरं तर 1960पासून सुरू झालेला आहे आणि जनरेटिव्ह AI हे नोव्हेंबर 2022-22मध्ये चॅट GPT सुरू झाल्यानंतर जास्त लक्षात आला. पण एस्पेशली लॉ एन्फोर्समेंटमध्ये, म्हणजे क्राईम मॅपिंग असो किंवा फेशियल रेकग्निशन किंवा ऑटोमॅटिक नंबर प्लेट रेकग्निशन असेल, याकरता AIचा वापर खूप आधीपासून सुरू आहे. पण आता महाराष्ट्र शासनाने AIचा वापर लोकांकरता, म्हणजे फॉर पब्लिक वेलफेअर सुरू केलेला आहे.
5,500 कोटीची एक 500 कोटीची AI in agriculture अशी योजना नुकतेच जाहीर केलेली आहे महाराष्ट्र शासनाने. त्यात युझिंग ऑल मॉडर्न टेक्नॉलॉजी, म्हणजे AI, robotics, drone याच्या शेतकऱ्याला कसा फायदा होईल, म्हणजे right from pest control to mapping of nutrients किंवा पाणी कशा प्रकारे द्यायचं प्लांट्सना किंवा क्रॉपिंग पॅटर्न कसं करायचं, हे सगळं AIच्या माध्यमाने होणार आहे. याच्या व्यतिरिक्त वेगवेगळ्या विभागाने चॅटबॉट सुरू केलेले आहेत, जिथे म्हणजे लोकांना उपयुक्त माहिती जी आहे ते तात्काळ मिळू शकेल किंवा ग्रीवान्स रिड्रेसल होऊ शकेल. तर या प्रकारे एक एकंदरीत AI first Maharashtra असं अप्रोच माननीय मुख्यमंत्र्यांनी सुरू केलेला आहे. आणि जनरली आमच्याशी सगळ्यांशी बोलताना त्यांचं AIवर खूप भर असतं. त्यांचं असं म्हणणं आहे की AIचा ट्रान्सफॉर्मेशनल पॉवर आहे आणि या ट्रान्सफॉर्मेशनल पॉवरचा लोकांकरता आपण उपयोग करायला हवा.
आता तुम्ही जे म्हणताय त्याच अनुषंगानं दोन खरं तर मुद्दे आहेत. एक तर AIचा एकूणच अर्थकारणावरती कसा परिणाम होणार आहे हा एक महाराष्ट्राच्या दृष्टीनं महत्त्वाचा मुद्दा, आणि दुसरा मुद्दा असा की इतर राज्यांचा जर का आपण विचार केला देशभरातल्या, तर त्या तुलनेने महाराष्ट्र हे AIच्या वापरामध्ये, त्याच्या रेग्युलेशन्समध्ये कसं पुढे जाणवत आहे?
बघा, AI करता काय काय लागतं? AI करता तुम्हाला लागतं चांगला AI trained manpower, मग तुम्हाला लागतात डेटा सेंटर्स, डेटा सेंटर्स करता लागतं पॉवर. आज देशाचे 60% डेटा सेंटर्स महाराष्ट्रात आहेत. आणि मॅकेन्झीचा एक रिपोर्ट आहे जिथे AIचा जगाच्या इकॉनॉमीवर अगदी 4 ट्रिलियन डॉलरपेक्षा जास्त इम्पॅक्ट होणार आहे. म्हणजे अगदी भारताच्या GDPपेक्षा जास्त इम्पॅक्ट पुढच्या एका वर्षात AI मुळे होणार आहे. ना, हे ट्रान्सफॉर्मेशनल आहे, पण या 4 ट्रिलियनमध्ये आपण खर्च करणार आहोत की याचा आपल्याला फायदा होणार आहे, हे ठरवणं आपल्याकरता यावेळेस आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा कधी कुठलीही पेड सर्व्हिस वापरता, चॅट GPTचं तुमच्याकडे पेड सबस्क्रिप्शन असेल, कुठल्याही दुसऱ्या चॅटबॉटच्या पेड सबस्क्रिप्शन असेल, प्रत्येक वेळेस जेव्हा तुम्ही प्रश्न विचारता तुम्ही काही पैसे विदेशात पाठवत आहात, बरोबर आहे?
अच्छा, हां.
तर या वेळेस भारताने, महाराष्ट्राने हे ठरवणं आवश्यक आहे की या AI जगामध्ये are we going to be owners or are we going to be live on rental? कारण तुम्ही रेंटलवर राहणार असेल तर क्लाउड सारखा होईल की बघा, क्लाउड फॅसिलिटीज जे आहेत, प्रत्येक वेळेस जेव्हा तुम्ही क्लाउड वापरता तेव्हा तुम्ही पेमेंट करता. AIमध्ये we have all the proper facilities with us, म्हणजे आपल्याकडे चांगला मॅनपॉवर आहे, पॉवर आहे, आपल्याकडे AI data सेंटर्सच्या लोकेशन करता ज्या काही पॉलिसीज आहेत, म्हणजे IT ITES policy असेल किंवा आपल्याकडे इंडस्ट्री पॉलिसी असेल, इन्सेंटिव्हायझेशन असेल, या सगळ्या गोष्टी आपल्याकडे उपलब्ध आहेत. सो 60% आपल्याकडे डेटा सेंटर्स ऑलरेडी आहेत देशाचे, बाकी स्टेट्सही इन्सेंटिव्हाइज करतात, बट एव्हरीबडी वॉन्ट्स महाराष्ट्र, कारण केबल लँडिंगसुद्धा महाराष्ट्राला आहे. जे जगात इंटरनेट चालतं हे सी केबल्सवर चालतं आणि केबल लँडिंग जे आहे ते महाराष्ट्रात आपल्याकडे आहे. तर त्यामुळे data centers, they want to be closer to cable landing. फक्त आपल्याला एक करायला हवं की जे पुढे डेटा सेंटर्स येणार त्या डेटा सेंटर्समध्ये AI first data centers आपल्याला पहिले करायला हवे. एक याच्यात थोडासा प्रॉब्लेम असा आहे की जगात जे GPUs असतात, AI करता आवश्यक असलेले GPUs, याच्या होर्डिंग सुरू आहे आणि अमेरिकेने आता ट्रम्पनी AI first America अशी एक पॉलिसी काढलेली आहे. तर पुढे पुढे हे कठीण होत जाणार आहे. म्हणजे चिप्स, AIच्या चिप्सचा इम्पोर्ट कठीण होत जाणार आहे, त्या महाग होत जाणार आहे. तर त्यामुळे we should quickly grab this opportunity, create AI first data centers आणि आपल्याकडे जे इमेन्स इंटेलेक्च्युअल मॅनपॉवर आहे त्याचा उपयोग करून we should become a guide to AI in the world. कारण आज बघा, right from Google to Microsoft, हे आपलेच लोक आहेत, भारतीय लोक आहेत, ते जाऊन बाहेर काम करतात. पण कुठलाही मेन प्रोडक्ट असा भारतात नाही किंवा प्लेन प्लॅटफॉर्म भारतात नाही. तर in the second stage we should create AI platforms आणि this should start from Maharashtra.
अगदी. पण हे सगळं करत असताना तुम्ही जी मांडणी करताय त्यातनं एक प्रश्न असा सुचतो की आपल्याकडे असलेल्या भाषा, आपल्या प्रादेशिक भाषा, म्हणजे प्रामुख्यानं महाराष्ट्राचा आपण विचार केला तर आपण इथं मराठी बोलतो, मराठीतनं बरंच लिहितो. अशात AI मध्ये या भाषा आणि त्यासाठीचा लागणारा सगळा डेटा याच्याकडे प्रशासन म्हणून आपण संधी म्हणून पाहता की एक प्रकारे काय म्हणूयात ती एक मर्यादा आहे?
खरं तर ही मोठी संधी आहे, मोठी कमर्शियल संधी आहे.
कशा दृष्टीने?
कोरियाने बघा, त्यांच्या कोरियन भाषेत चॅटबॉट तयार केला आणि त्याच्यात त्यांना कोट्यवधी रुपयांचं, म्हणजे शेकडो कोटीचं रेव्हेन्यू ऑलरेडी मिळालेला आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटने एक भाषिनी नावाचं एक सॉफ्टवेअर तयार केलेलं आहे, which is audio first. म्हणजे तुम्ही डायरेक्ट कुठल्याही भाषेत त्याला प्रश्न विचारा, तो तुमच्या भाषेत त्याला उत्तर देतो आणि समर्पक उत्तर देतो. तर या प्रकारे मला वाटतं ज्या प्रकारे आपण म्हणतो की भारतात एक सॉवरेन GPT तयार होणं आवश्यक आहे, मला वाटतं एक मराठी GPT तयार होणं अतिशय आवश्यक आहे. आणि मराठी GPT सुरू झाल्यानंतर जर आपण त्याला ऑडिओ फर्स्ट केलं तर आपल्या सगळ्या सर्व्हिसेस सीमलेसली आपण सगळ्यांना देऊ शकू. म्हणजे स्टुडंट असेल, महिला भगिनी असतील, शेतकरी असेल, सगळ्यांना आपण त्यांच्याच भाषेत सीमलेसली आपण सरकारी फॅसिलिटीज असतील किंवा इवन काही कॉर्पोरेट बिझनेसचा भाग असेल, तिथे त्या भाषेत आपण त्यांना अप्रोच करू शकतो. तर मराठी GPT तयार होणं आवश्यक आहे आणि महाराष्ट्रात सहज तयार होऊ शकतो. आणि if you look at it as business, then आपल्याकडे डेटा आहे. बघा, जे सगळ्या फॉरेन GPTs आहेत ते आपल्या डेटावर ट्रेंड नाहीत, तर त्यांना आपल्या सेन्सिबिलिटीज, आपलं कल्चर याबद्दल काही माहिती नाही. जर आपल्या डेटावर आपण GPT तयार करू, it would be sensitive and sensible towards our own data and it would be more suitable to us. तर ही मोठी बिझनेस अपॉर्च्युनिटी आहे which I think Maharashtra should look at.
याला जोडून मला हे विचारायचं आहे की आता सगळ्या क्षेत्रांमध्ये AIचा शिरकाव झालेला आहे आणि तसाच तो शिरकाव पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये सुद्धा होतोय आणि मला वाटतं त्या सगळ्या मॉडेलवरती आपण कामही करताय, ते शिकवण्याचं काम करताय, प्रशिक्षणाचं काम करताय. ते मॉडेल कसं आहे हे आम्हाला अर्थातच इथे मोठ्या संख्येने आपले पत्रकार मित्र सुद्धा आहेत, त्यांनाही समजून घ्यायला आवडेल.
मी तुम्हाला एक प्रॅक्टिकल एक्झाम्पल देतो. मी माहिती आणि जनसंपर्क खाता सांभाळतो.
हो.
तर आमच्याकडे दिवसभर शासन जे आहे ते काम करत असतं, निर्णय होत असतात आणि निर्णय होत असताना आमच्याकडे स्टाफ खूप कमी आहे. ते लोक मीटिंगमध्ये बसतात, ते माहिती घेतात आणि संध्याकाळी आम्ही प्रेस नोट तयार करायचो. प्रेस नोट तयार केल्यानंतर कधी कधी प्रेसची अशी कंप्लेंट असायची की तुमची माहिती खूप लेट येते आणि ती उपयुक्त नसते. आता मी एक real time AI newsroom तयार केला आहे DGIPRमध्ये.
AI news room.
AI news room तयार केलेला आहे. म्हणजे रिअल टाईममध्ये आम्ही त्या बॉटला आमची इन्फॉर्मेशन देतो आणि तो आमचं ॲब्सोल्युटली तीन भाषेत आम्हाला प्रेस नोट तयार करून देतो. आणि यामुळे आमची प्रेस नोट देण्याची जी क्षमता आहे ती मला वाटतं 20 किंवा 50 पटीने वाढलेली आहे. Our output has gone through the roof. तर आम्ही रिअल टाईम न्यूज देतो. आता न्यूज करता कोणालाही थांबण्याची गरज नसते. तसंच तिन्ही भाषामध्ये देतो आपण, हिंदी, इंग्रजी, मराठीमध्ये देतो. आणि वेगवेगळ्या याच्याकरता कॉपी रायटिंग, म्हणजे सोशल करता वेगळी कॉपी रायटिंग असते, डिजिटल करता वेगळी असते, नॉर्मल प्रेस करता वेगळी असते. हेच नव्हे, आता कौशल्य विकास विभागाने एक कोर्स तयार केलेला आहे AI in journalism आणि DGIPR आणि कौशल्य विकास विभाग आम्ही याबद्दल पत्रकारांना प्रशिक्षण सुद्धा देणार आहोत. कारण पत्रकारितेला जे काही लागतं, समरायझेशन असेल, डेटा तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट करायचं असेल, इन्फरन्स काढायचं असेल, त्या डेटाला काही प्रश्न विचारायचे असतील, रिअल टाईम तुमच्याकडे कधी बघा मॅच असतं किंवा फायनान्शियल इन्फॉर्मेशन असते, याच्यात तुम्हाला रिअल टाईम अपडेट्स द्यायचे असतात. हे सगळं AI वापरून तुम्हाला वापरता येतं. ट्रान्सलेशन असेल, हे सगळं तुम्हाला AI वापरून इमिजिएटली करता येतं. आणि पत्रकारांना याबद्दल एनेबल करायला हवं. सो याबद्दल आपण प्रशिक्षण घेतोय आणि याचा फायदा नक्की सगळ्यांना होणार आहे.
आता तुम्ही जे म्हणलात त्याच्यावरनं एक प्रश्न सुचला की AI, जेव्हापासून AIची चर्चा सुरू झालेली आहे तेव्हापासून नोकऱ्या जाणार, नोकऱ्या जाणार अशी एक चर्चा त्याला जोडूनच होत राहते. आता तुम्ही एक उदाहरण दिलं की AI तीन भाषांमधल्या कॉप्या देऊ शकतं, जसं हिंदी, मराठी, इंग्रजी. मग जिथं तीन भाषांमधल्या कॉपीज लिहिणारे लोक लागत होते तिथं ते काम एकटा AI येणारा व्यक्ती करू शकेल आणि त्यामुळे प्रशासनामधलं सुद्धा हे जे मनुष्यबळ आहे तेही आपसुकच कमी होईल असंही आपल्याला वाटतं का? तसा एक नकारात्मक परिणाम होईल असंही वाटतं का?
मला वाटतं ट्रान्सफॉर्मेशन इनेव्हिटेबल आहे आणि जॉब्समध्ये फरक पडणार आहे, पण तसेच AI related jobs तयार होतील. असं बघा, जेव्हा इंटरनेट आला होता तेव्हा लोकांना वाटलं होतं, जेव्हा कम्प्युटरायझेशन सुरू झालं तेव्हा सगळ्यांना वाटलं की जॉब्स जाणार, पण कम्प्युटरायझेशनचे जॉब्स तयार झाले. याकरता रिस्किलिंगची आवश्यकता आहे. म्हणजे आता AI enabled professionals आपल्याला पाहिजे. मी आपल्या मुलांनाही सांगतो की AI will not take your job, somebody using AI will take your job. बरोबर आहे. तर याकरता जे आपलं एक्झिस्टिंग मॅनपॉवर आहे याचं रिस्किलिंग करणं आवश्यक आहे. त्यांना ते जॉब त्यांना AI enabled करून कसं चांगलं करता येईल याबद्दल लक्ष देणं आवश्यक आहे. बघा, जसं कोडर असेल तर पूर्वी कोडिंगचं काम लोक करायचे, आता कोडिंगचं 70-80% काम आपण GPT, कुठलाही GPT वापरून करू शकता आणि चांगला कोड त्याचा तयार होतो. पण काय झालंय की कुठलाही जे कोडर असेल त्याची कॅपॅसिटी वाढली आहे. Now earlier when he could do 10 jobs, he can do 50 jobs using AI. तर it is augmenting of human capacity, पण याच्याकरता स्वतःला AI augment करणं आवश्यक आहे.
यालाच जोडून विचारतोय, जेव्हा AI in governance असं आपण म्हणतोय तेव्हा गव्हर्नन्स किंवा अर्थातच प्रशासनाविषयी लोकांचा एक समज असतो जो वेगवेगळ्या अनुभवातून आलेला असतो की प्रशासन काय हलत नाही, सगळा धीमा कारभार असतो. आता AI तुमच्या मदतीला आल्यानंतर त्यामध्ये गतिमानता येणं अपेक्षित आहे असं लोकांनी धरून चालायचं की त्यामध्ये आता गतिमानता येईल?
डेफिनेटली. फक्त AI नव्हे तर टेक्नॉलॉजी बेस्ड गव्हर्नन्स याबद्दल महाराष्ट्र शासनाचा खूप भर आहे. आपल्याला रिक्वेस्ट आहे, आपण येऊन आमचं CM war room आणि CM dashboard बघा की कसं रिअल टाइम प्रोजेक्ट मॉनिटरिंग तिकडे सुरू आहे आणि रिअल टाइम प्रोजेक्ट मॉनिटरिंग करून कसं आपण सगळ्या प्रोजेक्ट्सना चालना देतो किंवा AIचा वापर करून आपण लोकांना सुविधा चांगल्या कशा प्रकारे द्यायचे याबद्दल सगळ्या सरकारी विभागांचा प्रयत्न आहे.
AI आणि सरकार किंवा AI आणि प्रशासन याच्याबाबत एक जोक वाचण्यात आला होता, सहज हलका फुलका जोक म्हणून शेअर करतो की सरकार आणि AI यांची जर का एकी झाली तर काय होईल बाबा? तर काय होईल? कामं होणार नाहीत, पण ती कामं का झाली नाहीत याचं कारण देणं प्रशासनाला सोपं जाईल.
नाही, उत्तम आहे, पण समर्पक उत्तर.
असं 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 होणार नाहीये ना, म्हणजे असं असं ते होणार नाहीये ना.
पण मला वाटतं चांगली ट्रान्सपरन्सी येईल, किमान कारण तरी कळेल की कुठे अडकलेलं आहे आणि कुठल्या कारणाने अडकलेलं आहे. आणि जर रिअल टाईम इन्फॉर्मेशन लोकांकडे जात असेल तर इन्फॉर्मेशन is power. ज्या प्रकारे RTIने एक संपूर्ण ट्रान्सफॉर्मेशन आणला, मला वाटतं AI त्या प्रकारचं ट्रान्सफॉर्मेशन आणेल. It will create more transparency, more accountability and more efficiency in the government.
अर्थात AI हे प्रशासनाचं काम हलकं करणार आहे, पण दुसऱ्या बाजूला आपण जर का विचार केला, जेव्हा कुठलंही नवं तंत्रज्ञान येतं तेव्हा त्याच्याकडे एक दुधारी शस्त्र म्हणून पाहिलं जातं. दोन्ही बाजूनं त्याचा वापर होतो. चांगली माणसं चांगल्या कामासाठी करतात, वाईट माणसं वाईट कामासाठी करतात. AIच्या बाबतीत सुद्धा असे प्रकार आपण सर्रासपणे बघतो आहोत. अशात तो प्रकार सगळा थांबवणं, त्या सगळ्या समाजकंटकांना आवर घालणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. आपणही या नोटवरती मान्य कराल. त्याच्यासाठीचे काय प्लॅन्स आहेत विशेषतः?
बघा, सगळीकडे आता एथिकल फ्रेमवर्क्स AIवर निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. म्हणजे EUने याबद्दल काम केलेलं आहे, भारतातही एथिकल AIबद्दल खूप काम सुरू आहे. तसंच हे जे चॅटबॉट असतात मागे, याच्यावर एक प्रक्रिया सुरू असते ज्याला म्हणतो आपण अलाइनमेंट. तर ह्युमन रिस्पॉन्सेसमध्ये जिथे कुठे काही बॉर्डर्स क्रॉस होत असतील तर याला फ्लॅग केलं जातं आणि पुढच्या मॉडेल्समध्ये या प्रकारे व्यवस्था केली जाते की ते मॉडेल्स असे कुठलेही घातक किंवा हानिकारक असे उत्तरं देणार नाही. तर AI मॉडेल्सच्या अलाइनमेंटमध्ये किंवा एथिकल AIच्या फ्रेमवर्कमध्ये याबद्दल प्रयत्न सुरू आहेत. आणि मला वाटतं की ultimately technology should be useful to people आणि लोकोपयोगी होणे आवश्यक आहे. याच्याकरता right from policy to technological framework निर्माण करण्याचं काम सुरू आहे.
आजच्या या खरं तर सगळ्या चर्चासत्रांमधनं आपण एक वेध घेण्याचा प्रयत्न करतोय की भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये काय नवं असेल, काय वेगळं असेल आणि लोकांसाठी सोयीचं असेल. हा सगळा विचार करता येत्या काही काळामध्ये असे कोणते विभाग असतील प्रामुख्यानं जिथे सगळ्या गोष्टी या ऑटोमॅटेड, सगळ्या ज्या सेवा आहेत त्या ऑटोमॅटेड स्वरूपामध्ये, स्वयंचलित स्वरूपामध्ये आपण बघू शकू येत्या काही काळामध्ये AI मुळे जे शक्य होईल?
मी ॲग्रिकल्चरबद्दल आपल्याला सांगितलं आहे की ॲग्रिकल्चरमध्ये एक 500 कोटीची AI policy आलेली आहे. आम्ही माहिती जनसंपर्कमध्ये लोकांना माहिती लवकर देण्याकरता AIचा वापर ऑलरेडी सुरू केलेला आहे. याच्यावर मला वाटतं की एज्युकेशनमध्ये AIचा खूप मोठा रोल असणार आहे की मुलांना एज्युकेशन कसं त्यांना चांगलं व्हावा, त्यांच्याकरता सिलेबस कसं चांगला व्हावा किंवा एक अडॅप्टिव्ह लर्निंग कशा प्रकारे व्हावी, which is based on the skill and learning pattern and adaptability of the individual. त्याच्यानंतर हेल्थमध्ये AIचा खूप मोठा उपयोग आहे आपण बघा, पण एक मी जरा याबद्दल एक कन्सर्न सांगतो की जेव्हा तुम्ही कुठलाही एक एक्सरे लोड करता AIवर, you are ultimately feeding some foreign model. थोड्या दिवसानंतर आपल्या भारताच्या हेल्थ डेटावर ते मॉडेल तयार करून तुम्हाला लायसन्स करतील. याच्याकरता आपला डेटा स्टँडर्डाइज करणे, डेटा लोकलाइज करणे आणि या डेटावर आपले मॉडेल्स ट्रेन करणं आवश्यक आहे.
अगदी सर, अगदी धन्यवाद या सगळ्या संवादासाठी. खरं तर महाराष्ट्रानं नव्या गोष्टींची कास ही कायमच धरलेली आहे आणि अर्थातच जेव्हा विकासाचा ध्यास असतो तेव्हा ती कास धरावीच लागते आणि अर्थातच AI हे महाराष्ट्राला, इथल्या सगळ्या जनांना असं समृद्ध करेल अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. धन्यवाद आजच्या या आपल्या संवादासाठी. धन्यवाद.
Pudhari News Mahasummit 2025 powered by Chitale Bandhu Pune, co powered by MIDC, MSRDC, SRA, CIDCO, associate partner MPCB, financial partner Lokmanya multipurpose cooperative society limited, जिथं पैसा वाढतो आणि नातं वृद्धिंगत होतं.